गोहत्येच्या नावाखाली राज्यातील कुरेशी समाजावर अन्याय, अत्याचार सुरू असून यामध्ये परवाना असताना वाहने अडवणे, जनावरे उतरून घेणे, मारहाण करणे, खोटे गुन्हे दाखल करणे, कायदेशीर परवाना असताना वाहन चालकाला मारहाण करणे, मॉब लिंचिंग करून लोकांचा जीव घेणे हा बजरंग दलाच्या नावाखाली कुरेशी समाजावर अत्याचार सुरू असून शासनानं हा प्रकार थांबवून कुरेशी समाजाला न्याय द्यावा, नसता राज्यभरात तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा पैठण येथील कुरेशी समाजाच्या वतीनं देण्यात आला आहे. सोमवारी पैठण कुरेशी समाजाच्या शिष्टमंडळानं इम्रान मन्नान कुरेशी यांच्या नेतृत्वाखाली पैठण पोलीस ठाणे व तहसीलदार कार्यालयात निवेदन देऊन हा इशारा देण्यात आला आहे. सध्या महाराष्ट्रात कुरेशी समाजानं आपले सर्व व्यवहार बंद केले असून प्रत्येक जिल्ह्यात कुरेशी समाजानं आपले सर्व व्यवहार बंद केले असून जिल्ह्यात तालुक्यात मोर्चे आंदोलन चालू असून शेतकऱ्यांची जनावरांची खरेदी विक्री बंद असल्यामुळे सर्वत्र बैल जनावरांची बाजार ओस पडल्याचं चित्र दिसून येत असून शेतकरी सुद्धा चिंतेत पडलेत. यावर सरकारनं तात्काळ मार्ग काढावा, नसता पूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा याप्रसंगी देण्यात आलाय. यावेळी इम्रान मन्नान कुरेशी, काझी कलीमुल्ला, काझी अताउल्ला काझी, शरीफ रशीद कुरेशी, शकील कुरेशी, अल्ताफ कुरेशी, इद्रिस कुरेशी, जमील कुरेशी, मुश्ताक कुरेशी, वसीम कुरेशी, गुलनाम हाजी साहब, इम्रान कुरेशी ढोरकीन, जावेद सरपंच ढोरकीन, फेरोज भाई समजत कुरेशी नवगा, आसेफ कुरेशी, कादर मामू कुरेशी, इनुस कुरेशी, कुरेशी वायद, साकेब कुरेशी, सोहेल कुरेशी, सायल कुरेशी, सोनू कुरेशी, जब्बार कुरेशी, सत्तार कुरेशी, नजर अली कुरेशी, आयुब कुरेशी, मोहम्मद हनीफ कुरेशी, नन्नूभाई कुरेशी, तेजास कुरेशी, कलीम कुरेशी नगरसेवक आदींची उपस्थिती होती. ब्युरो चीफ अनिस कुरेशी, बुलंद आवाज, पाचोड.
आज पैठण पोलीस स्टेशन येथे पूर्ण तालुक्यातील कुरेशी समाज बांधवांतर्फे निवेदन देण्यात आलं आणि त्याच्यामध्ये जे मागण्या करण्यात आली की आज गोरक्षेच्या नावाखाली जे अन्याय अत्याचार पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे, ज्यामध्ये गाड्या अडविणे, कायदेशीर लायसन असताना, ट्रान्सपोर्टचा लायसन असताना सुद्धा या ठिकाणी बजरंग दलच्या नावाखाली कोणी या ठिकाणी 10-15 लोक जमा व्हायचे, त्या ड्रायव्हरला मारहाण करायची आणि त्याच्यामध्ये सगळं काही त्यांच्याकडं पुरावे असं आणि कायदेशीर असताना सुद्धा अन्याय अत्याचार करून ते गौरक्षकाच्या नावाखाली ते जनावरे उतरून घ्यायचे. ते म्हशी असो, लिगली ट्रान्सपोर्टिंगचे बैल असो, शेतकऱ्यांचा माल असो, काही पाहायचं नाही आणि पोलिसांवर सुद्धा दबाव आणायचा आणि ते गौशाळामध्ये सोडतो त्या नावाखाली बाजारामध्ये जाऊन विक्री होत आहे. असे अनेक अन्याय अत्याचार या ठिकाणी त्या नावावर मॉब लिंचिंग करणे, लोकांचा जीव घेणे, हे अनेक या ठिकाणी प्रश्न त्यांनी या ठिकाणी पोलीस स्टेशनला मांडले. आणि या माध्यमातून त्यांची हे विनंती आहे सगळं मुस्लिम समाजाची सुद्धा आणि या ठिकाणी सगळ्या शेतकऱ्यांची सुद्धा, फक्त हे खाटीक समाजापुरता हे व्यवसाय नसून यामध्ये आमचे कारखान्यावर जे लोक वाहतुकीचं काम करतात, ऊस आणण्याचं काम करतात, त्यांच्यावर सुद्धा याचा परिणाम झालेला आहे. त्यांना हे बैल चांगले पुरवायचे, त्यांचे खराब झालेले जनावरं त्यांना बदलून द्यायचे. आमचे गवळी समाज असतील, शेतकरी समाज असतील, त्यांच्यासाठी या ठिकाणी दुभत्या गाई आणून द्यायचे, दुभत्या म्हशी आणून द्यायचे, सगळा व्यवसाय या ठिकाणी कुरेशी समाज बांधव करीत होतं. फक्त कथलीच्या नावासाठी एक वेगळा या ठिकाणी एक माहोल तयार करून या ठिकाणी जे त्रास देण्याचं काम ते आता कुरेशी समाज यापुढे सहन करणार नाही आणि त्याच्यासाठी पुढंसुद्धा त्यांनी आंदोलनाची दिशा त्यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पुढं हे आंदोलन नेण्यात येईल आणि याचा परिणाम आपल्या या राज्याच्या आर्थिक व्यवस्थेवर पडणार आहे. शेतकऱ्यांना सुद्धा याचा परिणाम भोगतावा लागणार आहे. म्हणून हे निवेदन आज देण्यात आलं. हे धन्यवाद.